काय मध्ये होता आणि या अशा पद्धतनं अशा पद्धतनं अशा पद्धत पण असा मला शेतकरी अजूनही मिळाला नाही.
तुम्ही कोरडवाहू शेतात वीस क्विंटल घेतात म्हणजे खूपच खूपच चांगला काम केलंय तुम्ही.
आम्ही सगळ्या जणांनी मिळून टोटल त्रेपन्न एकराची कपाशी यंदा तुमच्या कंपनीची लावली.
त्रेपन्न एकरामध्ये किती पॅकेट लावले आपण?
ते
आम्ही सव्वा दोनशे तीस पाकिटं पडले आमची, एकरी पाच पाकिट, पाच पाकिटचा हिशोब लागला आमचा.
दोनशे तीस एकरी पाच पॅकेट. अरे वा.
जास्त येते.
एका एकरात जर या अंतरावर आपण पराठी लावली, कापूस वेचल्यानंतर जर रोटावेटर मारलं तसं म्हणा का आपण निदान दहा बंड्या खत एका एकरात देऊन राहिलो शेणखत,
एका एकरात देऊन राहिलो हिरवं.
वा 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 वा
हे याचा हिशोब आहे.
नमस्कार, आज आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये आहोत. आमच्यासोबत भाऊ आपला थोडासा परिचय द्या सगळ्या लोकांना.
मी अमोल विनायकराव ठाकरे, राहणार इसापूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
आज आपण इथे दफ्तरी कंपनीचा रॉकी वान पाहायला आलो. हे मी कधी विचारही केला नव्हता का आमच्या कंपनीची वेळ अडीच फुटामध्ये पण पेरण्यात जाते. अडीच फुटामध्ये लावण्यानंतर पण इतके मोठे बोंड आणि इतका चांगला प्लॉट येऊ शकतो. आपण बघू शकता अडीच फुटावरच यांनी लावला आहे. आता आपण यांच्याकडून जाणून घेऊ यांनी स्टार्टिंगपासून हे जे शेती केली हे कशी का केली. आम्हाला तुम्ही मागच्या वर्षी याच शेतात काय लावलं होतं तिथून आम्हाला सांगा.
सांगा
मागच्या वर्षी या शेतात कपाशीच होती, दुसऱ्या कंपनीची होती.
कपाशी. ओके.
तर
मग ते कपाशी काढल्यानंतर हे जे आपण जे लँड प्रिपरेशन म्हणतो हे आपण कशी का केली?
हम्म
हे शेती कशी काय म्हणजे तयार केली?
हो, सर्वात पहिले हे सांगतो की तुमच्या कंपनीची ही जी व्हेरायटी आहे ही खरोखर जोरदार व्हेरायटी आहे.
हां हां
इतकं मोठं बॉल साईज आम्ही कधी पाहिलंच नव्हतं.
हां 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 हां
ज्यावेळेस तुमचे व्हिडिओ पाहिले त्यानंतर मग आम्ही सर्व सामूहिक शेती करतो.
हम्म.
हां हां
तर हे आमचे मोठे भाऊ बंडूभाऊ ठाकरे अध्यक्ष
अच्छा
अच्छा.
आहेत खरेदी विक्रीचे अचलपूर तालुक्याचे,
हां हां हां
अरे वा.
शिवेंद्र ठाकरे हे पोलीस माजी सरपंच आहेत, आणि हे आमचे दुकानदार ज्यांनी आम्हाला बी दिलं चेतन ठाकरे,
हां नमस्कार. हां
शेत हम्म.
सद्गुरू कृषी केंद्र.
नमस्कार.
तर आम्ही सगळ्या जणांनी मिळून टोटल त्रेपन्न एकराची कपाशी यंदा तुमच्या कंपनीची लावली.
त्रेपन्न एकरामध्ये किती पॅकेट लावले आपण?
ते
आम्ही सव्वा दोनशे तीस पाकिटं पडले आमची, एकरी पाच पाकिट, पाच पाकिटचा हिशोब लागला आमचा.
दोनशे तीस एकरी पाच पॅकेट. अरे वा.
हे लागून तुम्ही किती हे लागून किती म्हणजे वर्षापासून करून राहिले अशी?
कुठं चार पाच साडेपाच असं कमी जास्त होत गेलं. हे लागून आपली चालू आहे मागच्या पाच वर्षापासून.
मागच्या पाच वर्षापासून.
हो
तर तुम्हाला दरवर्षी म्हणजे रिझल्ट चांगले येऊन राहिले का?
हो, दरवर्षी रिझल्ट येऊन राहिले. म्हणजे एकरी पहिल्या वर्षी पंधरा सोळा, मग आता मागच्या वर्षीपर्यंत आम्ही वीसवर पोहोचलो.
हां अच्छा. हां हो
पण त्यावेळेस आम्ही थोडंसं पराठीचं वाण निवडण्यात चुकत होतो.
हां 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 अच्छा अच्छा हां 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 हां
सघन लागवड जी पद्धत आहे, अतिसघन आहे ही, सघन नाही म्हणता येईल. तर याच्यात पराठीची म्हणजे जर आपण जवळ लावली तर बोंड साईज लहान होते, जर मीडियम लावली तर अजून बारका होते.
हं, हां अच्छा हां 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 हां
म्हणून आम्ही
तर आपण हाच वाण कसा का निवडला?
अच्छा हा आजकाल हां हां हां
ही जी बोंड साईज खूप मोठी आहे आणि रफ अँड टफ वाण आहे, बिलकुल कुठल्याच रोगाला
तर तुम्हाला हा वा
हं,
बळी पडत नाही.
हा वाण निवडण्यामध्ये कोणाची हेल्प घेतली आपण?
चेतन ठाकरे, सद्गुरू कृषी केंद्र
नमस्कार.
अच्छा.
यांनीच आम्हाला सुचवलं इसापूर.
हां हां तर हे
ते
तर तुम्हाला हे कुठून माहीत पडलं का हे एवढ्या ठोकळ बोंडाची व्हेरायटी आहे?
हे कुठून मग पडलं मला?
अं, मी थोडा रिसर्च केला, म्हणजे जसं म्हणजे आमचे काकाच आहेत, एक ग्राहक नाही म्हणू शकत.
हम्म.
तर जेव्हा त्यांनी सांगितलं की बा आपल्याला सघन पद्धतीनं अशा अशा पद्धतीनं लागवड करायची आहे आणि आपल्याकडे पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे आपल्याला मिनिमम जास्त काळ टिकणारी व्हेरायटी हवी आहे आणि अंतर कमी असल्यामुळे जेव्हा जशी पराठीच्या बोंडीची साईज कमी होते बाकी व्हेरायटींमध्ये, अशी व्हेरायटी त्यांना नको होती.
हम्म, हम्म.
मग थोडंसं दफ्तरीच्या यूट्यूब चॅनल्स, काही बाकीच्या कं म्हणजे बाकी जसं मला काही जे शेतीचा अनुभव आहे आणि दफ्तरीचा जो मागचा बॅकलॉग वगैरे मी काढला, तसं काही रॉकीचे शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आणि बाकीचे पाहत असलेल्या व्हिडिओवरून मी रिसर्च केला थोडा आणि त्यांना हे वाण सुचवलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके.
हो.
तर अ, याच्यानंतर तुम्ही पॅकेट तर घेतले, पण अ, तरी पण हे मी जसं पहिले विचारलं होतं, तुम्ही हे लँड प्रिपरेशन म्हणजे जमीन कशी का तयार केली होती?
हम्म. हो,
हां, जमीन कशी तयार केली तुम्ही हे सांगा.
मागच्या वर्षी याच्यात कपाशीच होती.
अच्छा, हां.
हम्म, हम्म.
कपाशीत आम्ही एकच वेचा काढतो.
हम्म, हम्म.
शेवटचा वेचा झाल्यानंतर आम्ही याच्यात रोटावेटर मारतो.
हो.
अच्छा.
रोटावेटर किंवा मल्चर करून आम्ही ते बारीक करून देतो
हम्म.
हम्म, हम्म.
आणि नंतर मग तसेच शेतं राहू देतो.
अच्छा.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस पावसाळा सुरू होते, एक दोन पाणी येतात, त्यानंतर आम्ही एक पट्टीपास मारतो, शेताची लेवल करतो, नंतर पेरून घेतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नॉर्मली जे शेतकरी आहे ते सगळ्यात पहिले ते एक्का लावून मग बंदी पराठी उपरतात, मग ते जमा करतात, मग ते
करतात, मग ते शेत
नाही
पेटवतात,
शेतात शेत तयार करतात.
नाही, कसं आहे जो पण
मग ते नांगर मारून ते बंद उन्हाळा तपू देतात. तर तुमचं थोडंसं मला प्रोसिजर वेगळं दिसत आहे.
हो, याच्यात कसं आहे की आपण जमिनीला काही देऊनच नाही राहिलो.
हा, तर तू
माझ्या लक्षात आलं, आधी मी मोठ्या अंतरात पराठी पेरायचो, पाच फूट, सहा फूट, सात फुटापर्यंत मी अंतर ठेवलं कपाशीचं ठिबकवर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेस आमच्याकडे भरपूर पाणी होतं. आता ड्राय झाला एरिया. कालांतराने पाणी आटल्यानंतर हे डोक्यात यायला लागलं की बुवा आता आपण जमिनीला काहीच देऊन नाही राहिलो.
हम्म, हम्म.
मी खतं वाढवत गेलो, पाच पोते, सहा पोते, एकरी आठ आठ दहा दहा पोत्यापर्यंत गेलो, पण झाडं ते खत घेत नव्हते, काऊन की जमिनीत जीवाणू नसल्यामुळे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
मग ते लक्षात आलं का काहीतरी आता या जमिनीला जीवाणूला काहीतरी खायला द्यायला लागेल.
हां,
म्हणून आम्ही तूरही पेरली, सोयाबीनही पेरली तर हार्वेस्टरनी काढायचे, तूर पेरली तर एवढ्या उंचीवरूनच कापायची, शेंडे कापायचे फक्त, पुन्हा ते फणात रोटर मारायचं,
हम्म, हम्म. फणात म्हणजे रोटर मारून ते तुम्ही मिश्रित करून टाकला ज- जमिनीत.
मिक्स करतो. हा, तसंच राहू दे, जमिनीत देतो.
म्हणजे तुकडे करायचे त्याचे.
हो, आता हे कपाशीचं मागच्या वर्षी असंच चालू असते की हे बारीक करून घ्यायचं रोटावेटरनी आणि तसंच राहू द्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
जर काळांतराने दुसऱ्या तिसऱ्या वर्षी त्याचं आपोआप खतात रूपांतर होऊन जाते.
आ- आता आपण अ, येऊ तुमची क- कोण्या तारखेची लागवड आहे?
हम्म.
आमची तारीखीची लागवड आहे पाच ते आठ जुलै,
जुलै.
अच्छा.
जुलै महिना.
अच्छा अच्छा.
तर तुम्ही ट्रॅक्टरनंच पेरलं असाल?
नाही, आम्ही ट्रॅक्टरने नाही पेरत आहे. आमचं एक सरळ धोरण आहे की आमच्या शेतात मजूरच नसते.
अच्छा.
त्रेपन्न एकरात आमचे मजूर नाही.
हां.
आम्ही मागच्या वर्षीच्या फनकाळ्या वेचत नाही.
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
नंतर आम्ही फनकाळ्या तर वेचतच नाही, आम्ही सरही पाळत नाही.
हम्म, हम्म.
आम्ही लहान ट्रॅक्टरच्या मागच हे तीन जे आपले ते चाकं येतात ना पेरण्याचे, आपण त्याला सीड ड्रिलर
हां.
Seed drill, seed drill.
म्हणतो, हा टोकन यंत्र, तर ते ट्रॅक्टरच्या मागं अडीच अडीच फुटावर जे कल्टिवेटर असते त्याला आपण बांधून देतो आणि
हां.
अच्छा.
त्याच अंदाजाने मागं तीन पोरं धरतात मशीन, फक्त तिला आधार द्यावा लागते.
हम्म, हम्म, हम्म.
ते तीन पोरं एक ड्रायव्हर तो ट्रॅक्टर चालवतो, त्याच हिशोबाने पेरणं सुरू असते.
अच्छा.
ते
तर पेरताना तुम्ही खत कोणतं कोणतं दिला त्याच्यात?
खत कुठलंच नाही, कुठलंच नाही.
कुठलंच नाही. हे खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण आपल्या इथं पेरता पेरल्यावर काही दिवसांना आपण नॉर्मली खत देतो.
हा एकरी पोतं घेतो, एकरी पोतं देतो,
हे ट्रॅक्टरना पेरून सुद्धा यांनी खत दिलं नाही आहे.
दिला नाही
मग तुम्ही हे दिलं, चांगलं जर्मिनेशन झालं असेल, मग त्याच्यानंतर काय काय केलं आपण आणि किती दिवसानंतर केलं?
हो. त्याच्या त्याच्यानंतर आम्ही कुठलीच निंदन आम्ही करत नाही.
हम्म हम्म.
खुरपणी, वाया, फेर, गाळी इथं म्हणजे जोळी नाही, ट्रॅक्टरनी कुठलाच आम्ही जमिनीचा उदम करत नाही एकदा पेरल्यानंतर.
म्हणजे फेर काढतच नाही अजिबात.
हम्म
बिलकुल नाही, फेर नाही, निंदन नाही, काही नाही.
म्हणजे नाही.
आम्ही सरळ तणनाशकाचा वापर करतो,
हां हां
हम्म.
पण तणनाशक जवळपास आम्ही हेच वापरतो, ग्लायफोसेट.
हां
ते तुम्ही
हा तो
की
टोपा लावून मारत असणार, टोपा लावून मारत असणार
टोकर लावून. पण जास्तीत जास्त आमची पराठी सहा इंच किंवा एक फुटाची असते, त्यावेळेस आम्ही हे मारून घेतो पहिला स्प्रे
ते तुम्ही याची फवारणी किती करता तुम्ही याची
पहिला स्प्रे.
तणनाशकची का.
तणनाशकची?
तणनाशकची आम्ही जर एकरी एक किंवा दोन, जर एका ह्याच्यात आटपलं ठीक आहे, जास्त जर दुसरी करावं लागते.
एक ते दोन, नाही तर मग दुसरी टाइम पाहून, पोझिशन पोझिशन पाहून.
ते ते आपण टाइम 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 सोबत आपण हळूहळू चालू.
हा,
हां.
ज जसं तुम्ही आता स- तणनाशक मारून ते कचरा काढून टाकला, त्याच्यानंतर आपण काय केलं
हम्म हम्म.
खत दिलं.
आणि किती दिवसानंतर जसं खत दिलं आपण सांगत आहे,
आपलं गवत तर गेलं, त्याच्यानंतर बस तेव्हाच, त्याच्यानंतरच आम्ही एकाच वेळेस खत टाकतो. आम्ही वारंवार अंदाजे पेरणीनंतर असं म्हणा की एकवीस ते बावीस महिनाभरानंतर.
अंदाजे किती दिवसानंतर? अंदाजे महिन्याभर, म्हणजे वीस ते एका महिन्याच्या
हो हो हो.
अंदाज
अंतरकालमध्ये तुम्ही खत
तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या मधात प- एक खताचा डोस खताचा खायला.
पहिला खत खतामध्ये काय दिलं?
फक्त एक पोतं अमोनियम आणि एक पोटॅश मिक्स करून फटीत टाकतो आम्ही, बुळात नाही टाकत.
एक पोत. अच्छा
म्हणजे कोण अन्नद्रव्य ग्रहण करणाऱ्या जे मुळं आहेत ह्या फटीत येतात, बुळात टाकलं तर ते टेकअप करत नाही, म्हणून आम्ही फटीत टाकतो.
अच्छा अच्छा
पण अमोनियम पोटॅश जर झाडावर पडलं तर हे झाडही जळून जाते, त्यामुळे ते फटीतच आम्ही एकाच वेळेस टाकतो.
जाडी. अच्छा, एकच वेळात एवढी इतकी चांगली मी पराठी बघत आहो आणि एकच खत दिलं.
हो, एक
अजूनही पाहिली नाही मी कुठं,
हे
दोन पोते फक्त,
अजूनही नाही पाहिली. आता पुन्हा पूर्ण जिल्हा पालथा घातला, पण अशी
आम्ही
एकरी दोन पोते.
अशी कपाशी आणि असा प्लाट आणि या अमोल ठाकरेचा म्हणजे इसापूरचा असा जो प्लाट जो आहे असा हा पुऱ्या जिल्ह्याभरात नाही आहे. आणि हे हे यांनी जे पद्धत जी सुरू केली पाच वर्षापासून, ही पद्धत या जिल्ह्यात कोणाचकडे नाही आहे. हा पहिला शेतकरी, हा पहिला शेतकरी अडीच फूटमध्ये, नाही तर कोणी
अडीच अडीच फुटेमध्ये तर
अडी अडीच फूट बाय सहा इंच.
अडीच फूटमध्ये लाव लावत नाही.
अडीच फूट बाय सहा इंच एकरी अंदाजे पाच पॅकेट लागले आहे इथं, पाच
हा हा
हो.
ते सहा पॅकेट. आणि जसं आपण आता खत दिलं त्याच्यानंतर आपण काय केलं,
आता खत दिल्यानंतर आम्ही पहिला स्प्रे घेतला,
हा किती दिवसानंतर?
किती दिवसानंतर?
तोही चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये, तीस ते
हा
म्हणजे नाही, खत खत
चाळीस दिवसा म्हणजे असं म्हणा पस्तीसाव्या दिवशी.
हा
दिल्याच्या नंतर चाळीस दिवसानंतर का
नाही नाही
नाही नाही, पेरल्यानंतर चाळीस
पेरल्यापासून चाळीस,
पेरले
दिवस. हा
पेरल्यानंतर
पेरल्यानंतर चाळीस दिवसानंतर पहिला स्प्रे.
पहिला स्प्रे म्हणजे आपली टोंगळ्या एवढी पराठी होती त्यावेळेस
तर
तुम्ही
कपाशी.
त्याच्यामध्ये काय काय टाकलं आपण?
काय औषध वापरलं तुम्ही?
त्याच्यात आपण डायमंड वापरतो पन्नास पर्सेंट
हां
हम्म.
आणि बस प्लेन स्टिकर नाही, काही काहीच नसते त्याच्यात.
अच्छा.
अच्छा,
आणि त्याच्यासोबत आपण लिहोसिन वापरतो.
पोलो.
लिओसिन.
हं.
अजून काय वापरता?
तर एक मिनिट एक मिनिट. लिओसिल बघा, हे लिओसिल खूप कॉम्प्लिकेटेड आहे.
हो
तर हे तुम्ही किती लिटर पाणीमध्ये किती, कारण तुम्ही फक्त चाळीस दिवसातच स्प्रे मारत आहे, म्हणून ही माहिती कास्तकारापर्यंत पोहोचवणं खूप खूप आवश्यक आहे.
हो हो आम्ही
आवश्यक आहे.
का किती लिटर पाणीमध्ये तुम्ही किती लिओसिल टाकलं?
आता कसं आहे की या रिसर्चसाठी आम्हाला भरपूर वर्ष लागले.
अच्छा.
कुठल्या पिकावर सोयाबीनचं प्रमाण किती, तर
हम्म हम्म.
अच्छा
कपाशीवर मागचे पंधरा ते वीस वर्ष पंधरा वर्ष तरी गेले का लिहोसिन किती वापरायचं.
अच्छा.
अच्छा.
आता या चार पाच वर्षात थोडंसं लाईफ लागली त्याची, तर आम्ही हजार म्हणजे दोनशे लिटर टाकीला पहिल्या स्प्रेमध्ये पंधरा मिली लिहोसिन घेतो,
हम्म. दोनशे लिटर टाकीला
पंधरा मिली फक्त, म्हणजे वीस लिटरच्या एका पंपाला दीड मिली.
पंधरा मिली. हो.
दीड मिली.
हो
अच्छा.
वा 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 वा.
तर हे फक्त चाळीस दिवसात तुम्ही हे दोनशे लिटर टा
हा, याच्या याच्यासोबत आम्ही एक अळीचं औषध घेतो चांगल्या.
हम्म हम्म.
कोणतं घेता ते? अडीचं कोणतं घेता?
तर अळीसाठी जे आता आपण तुरीवर वगैरे वापरतो
ते साहेब थोडीशी माहिती देऊ शकणार. कोणतं दिलं होतं आपण यांना औषध?
कोणतं दिलं होतं यांना औषध?
वायगो होतं.
वायगोच होतं, कंपनीचं नाव
हां हां, वायगो होतं.
हा, ठीक आहे.
अजून अजून कोणतं होतं?
वायगो आणि कोराजन दोनपैकी कोणतंही आम्ही एक वापरतो.
कोराचं.
अच्छा.
अच्छा अच्छा.
ते टाकीला दहा मिली टाकतो आम्ही, वीस लिटर पाण्याला दहा मिली
हा
हम्म
वायगो, दीड मिली लिहोसिन
हां हां.
हम्म.
आणि वीस ग्रॅम वीस लिटर पाण्याला डायमेन्थेरॉन
डन.
अच्छा.
डायफेथ्रॉन पन्नास सीसी.
ओके.
हा.
हॅलो.
म्हणजे पोलो झाला ते.
हो
पोलो जे टेक
पोलो पोलो झालं ते. अशी किती
हम्म
ब्रँडचं नाव आहे.
फवारणी करता हो तुम्ही शेवटपर्यंत?
अशा फक्त दोन फवारण्या,
जेव्हा तुम्ही पहिली फवारणी केली तेव्हा हाईट किती होती झाडांची?
तेव्हा टोंगळ्या एवढी होती,
म्हणजे चाळीस दिवसात तुमच्या जर पीक टोंगड्यावर
दीड फुट एक सव्वा दीड फुटाची होती टोंगळ्या एवढी.
टोंगड्यापर्यंत होती तेव्हा तुम्ही तुमचा आता काही काही कास्तकार पाहून असं वाटणार ज्यांची जर टोंगण्यापेक्षाही खालता आहे तर त्यांनी लिओसिल वापरायला पाहिजे का?
थोडा डोस कमी करून वापरता येईल, पण गरज नाही आहे तशी.
की ठीक आहे. त्याच्यानंतर शेत मग असंच होता, तुम्ही एकच वेळा खत देता असं तुम्ही म्हणाले.
हो बरोबर.
त्याच्यानंतर दुसरी फवारणी किती दिवसानंतर केली का, आणि काही रोग वगैरे पाहून तुम्ही फवारणी केली दुसरा फवारा का कसा काय केला, त्याच्याबद्दल माहिती द्या.
हो, थोडं पांढरी माशीचा अटॅक होता, त्यामुळे दुसरी फवारणी करावी लागली.
हम्म. किती दिवसानंतर?
पहिला फवारा आपला जवळपास तीस पस्तीस दिवसांनी झालाच आहे.
हम्म.
दुसरी फवारणी असं म्हणा का दोन महिन्या साठ दिवसानंतर केली आपण.
दोन महिने साठ दिवसानंतर.
नाही नाही, फक्त साठ दिवस लागवडीच्या
लागवडीनंतर साठ
लागवड लागवड पासून
लागवडच्या लागवडच्या
लागवडीपासून, म्हणजे
लागवडीनंतर साठाव्या दिवस
लागवडच्या लागवडच्या कंबर एवढी
अंदाजे आपल्या कंबर एवढी म्हणजे
कमर.
पराठी आली.
हा बस.
तर त्याच्यामध्ये फक्त ते याचंच औषध घेतलं का परत तुम्ही साठ दिवसानंतर फक्त पोलो घेतला,
नाही, आता फक्त पोलो डायमेथ्रॉन,
फक्त डायरेक्ट
अजून काहीच नाही?
काहीच नाही, स्टिकर नाही, टॉनिक नाही, काही.
अजून काहीच
अच्छा.
बरं, बुरशीनाशकही नाही, आम्ही वापरत नाही.
तर तुम्ही हे जे या पद्धतीनं घेतलं त्याच्यानंतर तर मला वाटते तुम्ही सांगितलं होतं का एकही फवारणी घेतली नाही, दोनच फवारणी झाली आणि एक वेळा लिहोसिन आणि दुसरी वेळा लिहोसिन नाही टाकलं तुम्ही,
नाही, दोन दुसऱ्या वेळेस टाकलं लिहोसिन, पोलो प्लस लिहोसिन.
पोलो प्लस लिहोसिन, तेच विचारायचं होतं.
दुसऱ्या ह्याच्यात आम्ही वापरतो दोनशे लि म्हणजे वीस लिटर पाण्याच्या टाकीला दोन एम एल किंवा अडीच एम एल अंदाजे परिस्थिती पाहून,
हम्म.
दोन मिली
परिस्थिती
दो दोन मिली लिटर
पुन्हा जर जास्त. हां
दोनशेच्या बॅरलला चाळीस मिली.
म्हणजे तुम म्हणजे तुमचा खर्च म्हणजे फार आटोक्यात आहे.
चाळीस मिली.
हो,
माझ्या मताप्रमाणे जी तुम्ही कपाशी बनवली, हा तर म्हणजे तुम्ही तुम म्हणजे कमी खर्चात चांगलं पीक या कपाशी या कपाशी देऊन राहिली तुम्हाला.
पंचवीस मिली. हो, दुसरं हो
तुम्हाला हे जे तुम्ही हे जे खर्च वगैरे करत आहे, तर मागच्या वर्षी सेमच केलं असेल तुम्ही,
हो
तर मागच्या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न आला?
मला कोरडवाहूचा एकरी वीस क्विंटल झाला होता.
बापरे,
याच शेतात कपाशी होती आणि हा हे
सलग
भरपूर शेतकरी तर इतके बिचारे मेहनतीनं खूप फवारे मारतात,
बरोबर.
हा खूप मा
याच्यावर
खूप खूप मेहनत
मारतात.
कसं जोपर्यंत डोळ्यानं पाहत नाही तो विश्वासच बसत नाही.
करतात.
दोन पाकिटं लावले, त्याच्यातलं पुन्हा एक पाकिट फाडण्यासाठी आणलं, म्हणजे आपण तीन पाकिटं नाही लावत ना, आपण दोनच पाकिटं लावून राहिलो.
तेच तेच. हम्म हम्म हम्म
हा
एक तर
हम्म हम्म.
हा
गेलं ना
ये.
हा एक तर गेलं.
म्हणून खाळणीसाठी आणलं ना.
हा हा हा
इथं तर सलग पाच पाकिटं पडले, खाळणी भराचं कामच नाही.
खांडणी भरायचं कामच नाही.
तुम्ही भरतच नाही का?
नाही नाही
नाही नाही, डबल
तुमचा मेन मेन मोटो आहे कमी खर्चात सगळ्यात बेस्ट शेती.
कमीत खर्च.
आणि ते वीस क्विंटल आपला हिंदुस्थानाचा ॲव्हरेजच पाच ते सहा क्विंटल पर्यंतच आहे, आणि
चा बेस्ट आहे.
हा
पर्यंत आहे मध्ये घेता.
तुम्ही कोरडवाहू शेतात वीस क्विंटल घेतात म्हणजे खूपच खूपच चांगला
बरोबर.
आणि या अशा पद्धतनं अशा पद्धतनं
काम केलंय तुम्ही.
हम्म.
अशा पद्धतनं
त्याचमुळे आता दरवर्षी माझी एकट्याचीच असते, पण ते पाहता पाहता आता हे बाकीचे शेतकरी जुळले का
आम्ही तर
हा की म्हणजे
बुवा
हेच म्हटलं की आम्हाला वीस पाहिजेच नाही, आम्हाला एकरी
किती शेतकरी जुळले तुम्हाला? किती
जोरात
दहाच क्विंटल पाहिजे बस.
शेतकरी जुळले?
एक मिनिट, एक मिनिट या ना इकडे.
हा किती किती शेतकरी
हे
नाही नाही,
जुळले?
यांना काकाला काय म्हणायचं आहे?
आमची एक सांगायची की आम्ही दहाचीच आशा करतो फक्त एकरी वीस.
हा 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 अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणजे
हम्म.
ते त्याच्यासाठी जुळले,
तुमचं समाधान दहावरच आहे.
हो, दहा.
ते त्याच्यासाठी जुळले का बघ, याले दरवर्षी पिकून राहिलं, आता असं कर तूच पाय
हा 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 हा
आम्हाला दहाच
तूच पा
हा
पिकून.
बियान तूच सर्व कर, आम्हाला
हा अच्छा अच्छा अच्छा.
तर तर
पिकून दे फक्त.
हा म्हणजे तुम्ही ग्रुप
तुम्ही यांना मागच्या वर्षी पण पिकून दिलं,
नाही नाही
नाही
नाही मागच्या वर्षी
नाही.
या वर्षी
नाही, पहिलाच पहिलाच
हे
हे याच वर्षी जुळले.
वर्ष आमचं, पहिलं वर्ष,
पहिलं वर्ष म्हणजे दप्तरीची कपाशी घेण्याचं हे तुमचं पहिलं वर्ष.
प- पहिलं वर्ष पहिलं वर्ष.
आणि पहिलं वर्ष असल्या कारणानं तुम्ही यांच्या माहितीप्रमाणे
हा बिलकुल. त्याच्या त्या तू सांग आम्हाला कसं करायचं आहे
एक
हा
नाही, एक मिनिट.
त्या त्या पद्धत.
हा
आतापर्यंत तुम्ही तुमच्या हिशोबाने शेती
हा, खूप खर्च
केली.
केली, पण या वर्षी जसं भाऊनी सांगितलं तशी शेती करून तुम्हाला कसं काय तुमचं
केले. हो.
काय वाटलं तुम्हाला?
पीक आहे आणि तुमचे काय ऑब्झर्वेशन आहे या वर्षी?
नाही नाही, लय बराचसा फरक पडतो, काऊन की आजपर्यंत आम्ही जेवढा खर्च करत होतो त्या
हा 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 हा
हम्म
खर्चात आम्ही सगळं बरबाद
हा
निम्मे खर्च
झालेलं आहोत. हा, काही म्हणजे शिल्लक राहिलेलंच नाही.
हा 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 हा
पण यावर्षी एकदम कमी खर्च, निन निंदणे बिलकुल नाही. आणि चाळीसच्या म्हणजे समजा अडीच फुटाचा सोया,
हा हा हा
हम्म
म्हणजे जो आम्ही आ- पहिले छप्पन बोट बोटाचा म्हणजे तीन फुटाचा सोया टाकत होतो
हा हा अच्छा
साडेतीन
हम्म हम्म.
हा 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 हा
सर सऱ्या, पण ते आता बिलकुल आम्ही अडीच फुट अडीच फुटाचाच घेतो.
म्हणजे अडीच फुटावर आल्या तुम्ही आता.
नाही, ते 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 ठीक आहे, पण पाहण्यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी काही फरक आला आहे?
हा
म्हणजे बोंड आहे,
पन्नास टक्के खर्च कमी आहे.
हा हो हो म-
हा हा
खर्च खर्च तर कमी आहे, पण बोंड वगैरे बद्दल काय माहिती?
नाही नाही.
हे दप्तरी कंपनीचं हे राखीव वाण कसं वाटलं तुम्हाला?
काऊन की एक नंबर आहे.
या
आता तुमच्या सम हां हम्म हम्म
काऊन की आजपर्यंत जे साईज पाहिली आम्ही याची, ते एवढी साईजच नाही आहे बोंडी.
चालतंय ना.
बरं, आता तुम पक्का बोंड किती आहे आता तुमच्या पराठीला?
पक्क बोंड तर आता मापले तर नाही आम्ही अजूनपर्यंत.
तरी अंदाजी अंदाज आता शेतात
दहा दहा
दहा पंधरा
जातात असं असं असं
पंधरा असतीलच.
दहा ते पंधरा आम्हाला दहा
असं असं आता
आ- आता
पंधरा जवळ बोंडही नाही पाहिजे, कारण की आमची झाडाची संख्याच तेवढी आहे.
अच्छा अच्छा, आता सध्या किती आहेत?
ते डिस्टर्ब करू राहिले ते ते एवढं चांगलं
आता तर
आता किती?
पूर्ण सॉल्व्ह करू राहिले मॅटर.
दहा पंधरा तर आहेतच ना, दहा पंधरा आहेत अजून.
अच्छा अच्छा.
हा शेंडा चालूच आहे, जसं हे हे चालू आहे अजून, याचा शेंडा चालू आहे.
हा शेंडा चालू आहे. हा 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 हा
तर हे अजून दहा बारा बोंड्यावर लागतात.
सुकलं ना हा आणतो
पण आम्हाला इतक्या याची गरजही नाही.
अच्छा,
आणतो आणतो
सरासरी जर कोणत्याही
तुम्ही
तुम्ही फक्त पोते लावून ठेवा,
म्हणजे तुम्हाला
शेतकऱ्याला एकरी पंधरा
मी आता
अंदाज अन- आ, आ, तुम्हाला आ- आ- असा अंदाज किती वाटते का बा आपल्याला कापूस एकरी किती होईल अंदाज?
बोंडी जरी असली तरी ॲव्हरेज भेटतो. एकरी कापूस आता कसं आहे की बोंड खूप भारी आहे, मोठं बोंड आहे आणि हे हिरवं बोंड मोजलं तर हे जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास ग्रॅमचं बोंड भरलं.
अंदाज हां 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 किती किती भरलं
आणि मागच्या
अठ्ठेचाळीस ते पन्नास ग्रॅम.
अठ्ठेचाळीस ते पन्नास ग्रॅम.
ती बोंडी
हो
हिरवा
या या या
हो
हिरवा बोंड
कपाशीचं हिरवं
हिरवं बोंड. हम्म.
हिरवा बोंड.
हिरवा बोंड.
आणि वाढलेलं बोंड
वाढलेलं बोंड आम्ही आता कुठं कुठे एक दोन फुटले ते मोजले तर एक दहा ग्रॅमचं, साडेनऊ ग्रॅम असं या प्रकारे भरून राहिला कापूस.
हां
आणि मागच्या वर्षी मागच्या वर्षी पण तुम्ही हे
नऊ ग्राम साडेनऊ ग्राम. हां
हो,
ऑब्झर्वेशन घेतले असेल, हिरवे बोंडाचं ते वजन किती होतं आणि सुकलेलं?
मागच्या वर्षी आपल्याकडे जे वाण होतं ते दुसऱ्या कंपनीचं होतं, तर तिचं बोंड जवळपास तीस ग्रॅमचं होतं, पण ते त्यावेळेची सर्वात मोठ्या बोंडीची पराठी होती.
हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा, हिरव्या
अच्छा,
बोंड साईज तिची बा सर्वात मोठी आहे बा, म्हणून ते आम्ही लावण्यात आली.
हिरव्या बोंडाची गोष्ट करत आहे.
हां,
पण नंतर ही पाहिली तर ही तिच्या दुप्पटनंच भरून राहिली. ती हा तिचा कापूस आमचा सहा ग्रॅम भरत होता,
म्हणजे तुम्हाला कापूस होणार पक्का. अच्छा,
हम्म हम्म.
सहा साडेसहा सात ग्रॅमपर्यंत.
हा
हे नऊ ग्राम पर्यंत
हो,
हा नऊ
गेली आहे.
हा नऊ दहा
ग्रामपर्यंत गेला
हम्म हम्म.
साडेनऊ असं भरले.
आणि सरकीचं प्रमाण आणि सरकी ठोकळ आहे नाही आहे कसं काय?
ठोकळ सरकी आहे, सदोतीस अडोतीस संख्या आहे एका याच्या सरकीची.
एका बोंडामध्ये.
हो हो
तेही मोजली का?
खूप चांगलं आहे.
हो
अरे वा.
खूप शेतकरी आहे बाबा, असा शेतकरी तर मी तो अजूनही पाहिला. म्हणजे मी दप्तरीमध्ये सत्त्याण्णव पासून काम करून राहिलो आणि या जिल्ह्याचा ऑर्गनायझर आहे मी प्रोडक्शनमध्ये, पण असा मला शेतकरी अजूनही मिळाला नाही.
बरोबर.
आणि माझ्या तर असं मत आहे का हे जे अमोल ठाकरेनं जे पद्धत केली तर थोडी अस्सी पर्सेंट हे जुनी पद्धत वाटतं.
आम्ही काय
म्हणजे
हो हो, जुनी पद्धत आहे.
जे आपले वडील म्हणजे वडील लावत होते तर हां हां
हम्म. मी तरी म्हणजे अशी पद्धत अजून म्हणजे माझ्या एज
आता हे नवीन
हां
एज मुळे हा नाही मी
जनरेशननी पाहिलं नाही आहे,
बा माझी म्हणजे मी
नाही पाहत.
नाही, एक एक अशीच पद्धत आमच्या वडिलांनी काढली होती.
इतक्या वर्षाचा मला अनुभव आहे. हां हां हां
चाळीस पंचेचाळीस एकराची ज्वारी राहत होती, म्हणजे
हां हां
आठ बोटावर पेरत.
त्याला झाले आठच बोटं सोयात पेरत होते.
हां हां हां
पण ते ते मला वाटते हायब्रिडचा काळ नसाल,
हायब्रिड. हो, आणि त्याच्यात
हायब्रिडचा काळ,
हायब्रिडचा.
कसं होतं त्याच्यात कसं होतं का कणूस छोटं राहत होतं पण दाणे ठस भरले होते.
त्यावेळेस हायब्रिडचा काळ होता. हां हां अच्छा
म्हणजे एकरी पंचवीस तीस पस्तीस पर्यंत त्या ज्वारीचा ॲव्हरेज होतं आठ बोटाच्या सोयाचा.
अच्छा,
तर
म्हणजे
शेती पण आहे अजून, स्पेशल पण आणलेली
हो
तुम्ही आणि या पद्धतीनं अशा पद्धतीनं पाटील अमोल पाटील अशा पद्धतीनं शेतकरी कुठंतरी टिकल,
वरून.
बरोबर.
कमी खर्चात कुठंतरी शेतकरी वाचल. आणि आता तुम्हाला हे कपाशी तर अंदाज अंदाज सांगा ना. हा, आता एवढी मोठी तुम्ही मेहनत करून राहिले, एवढं मोठं तुम्ही अनुभव आहे तुम्हाला, अंदाज तर कापसाचा आहेच तुम्हाला.
अंदाजाचा एकरी तरी अठरा ते वीसच्या दरम्यान ते होईल,
हो
कदाचित जास्तच होऊ शकते. शेतीचा अंदाज बांधणं आता या जमान्यात तर खूप कठीण आहे.
हा, कठीण झाले.
हम्म हम्म.
पण आमचा अनुभव
जेव्हा खरोखर ॲव्हरेज लागेल तेव्हा आपण एकदम परफेक्ट ॲव्हरेज देऊ शकतो.
जे ते ना.
हो हो
आज ॲव्हरेज अठराचा लागते की पंचवीसचा लागते हे तर नाही आपण सांगू शकत, पण दरवर्षीच्या प्रमाणे यंदा ॲव्हरेज जास्तच लागेल,
हा हा. आता म्हणजे सरासरी बोंड तर समजा
जास्त लागल
जास्त लागेल.
आणि या वाणामध्ये तुम्हाला जे नॉर्मली बघा काही काही व्हेरायटीचे पानं थोडेसे पतले असतात, तर तिथं सकिंग पेस्टचा अटॅक जास्त येतो.
का. हो बिलकुल
तर या वाणामध्ये तुम्हाला कसं का वाटलं?
नाही, सकिंग पेस्टचा अटॅक नाही आहे याच्यात जास्त, खूप कमी आहे नाहीच्या सारखा.
खूप कमी आहे.
चला.
मागच्या वर्षी आम्हाला काय एका स्प्रेला अडीचशे रुपयाचं औषध लागते,
म्हणजे एका एकराला
अरे बापरे.
एका एकराचं अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाचं लागते का? म्हणजे आता सरासरी पंधरा वीस बोंड आहेतच पराठी.
हो, पंधरा वीस पंधरा वीस आहे. पण आता हिवाळा समोर आहे, अजून भरपूर बोंड्या लागतील.
कारण हे जे तुमची इथची जे जमीन आहे ते थोडीशी पान पसंत आहे. हे जसं जसं थंडी पडेल तसं तसं
हो,
तसं तसं तो
जास्त माल धरणारी
अजून अजून बोंड घेतो.
जास्त माल येईल. हा,
जमीन आहे हे, तर होऊ शकते की तुम्हाला अजून वरता जास्त
पाता अजून येणार पण
हो
बोंड लागून जाणार.
म्हणजे मला शंभर पर्सेंट गॅरंटी आहे की बाबा हिवा हिवा थंडी जर चांगली पडली तर पाता अजून सोडायला पराठी.
अजून एक साहेबासोबत शिकण्यालायक गोष्ट अशी आहे का हे जे वेचणी करतात ते फक्त एकच वेळा करतात,
हां,
हो.
एकच वेळा माहिती द्या का हो तुम्ही शेतातही कशी करता?
त्याबद्दल थोडीशी सगळं इंडियाच्या कास्तकारांना ते माहिती द्या.
नाही, आम्ही शेतातच करत नाही मुळात.
हां, मग काय करता?
नाही, आम्ही ते जोपर्यंत शेवटची बोंड झाडाची फुटत नाही पूर्ण शेतातली तोपर्यंत आम्ही या ना काका इकडून या इकडे बंडू सरका दिसून राहिलं.
हां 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 या या ना या ना या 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 शेतकरी या इकडे या हो पाटील.
तर होते काय की आपण ज्यावेळेस कपाशीत बाया फिरवतो तर त्यांची जे मागं कापूस जमा करण्याची आपण खंदाळी म्हणतो, ती मोठी भरते जशी कापूस जमा करून ते फिरतात तर बऱ्याचशा डांगा तोडतात, त्यात नुकसान होते.
हां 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 खंगाडी म्हणतो. हा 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 एकदम योग्य आहे, योग्य, बरोबर आहे बरोबर आहे.
आम्ही काय केलं की बा मधात सीतादाई नाही, वेचणी नाही, काहीच नाही, सर्वात शेवटी वेचायचं.
काही
सर्व मजूर रिकामा झाला, सरेचा कापूस आला की मग आपण वेचायचं.
मग तो कापूस तो कापूस लोंब लोंबकळत नाही का?
नाही लोंबकळत नाही, वजनात तुटत नाही, कोण की हिवाळाच असते आणि हिवाळ्यामुळे रात्रीचा दळ पडतेच, कापूस ओला होतेच आणि सकाळची ऊन दिवसभराची कवळी ऊन असते त्या हिवाळ्यातली, त्यामुळे तिचं काही वजन कमी होत नाही त्या कापसाचं.
हा, हिवाळा असतो. हा हा बरोबर आहे बरोबर. वा रे वा वा रे वा, हो बरोबर आहे.
म्हणजे एकच वेळा बाई येतात
ये ये येत.
एकाच वेळा.
तुमच्या शेतात, एकच वेळा फक्त, ते पण कापूस वेचायला,
हो हो
हां
ते पण कारण आता इंडियामध्ये आपल्या ते सुविधा नाही का ट्रॅक्टर आणला आणि त्यांना वेचून टाकला.
हम्म हम्म
लाडा
एकच वेळा बाया येतात, ते कापूस वेचतात आणि झालं, याच्यानंतर बायांचं काम नाही.
हो झालं, संपलं बस. ते त्यानं ते तिकडून कापूस वेचत येतात, त्यांच्याच मागं रोटावेटर चालू असते किंवा मल्चर चालू असते, म्हणजे असं मधात गॅप नाही पडत की बा बाया इकडून तिकडे गेल्या की इकडे रोटर्स मारणं
हम्म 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 हम्म.
म्हणजे
सुरू.
अरे बाप,
शेतीच्या तुम्ही पाया एकदम पाया तुमचा पाय शेतीत शेतीतच आहे समजा.
तेव्हा पराठीचं बरंचसं झाड हिरवं राहते, त्या खताचा खूप इफेक्ट होतो.
एक मिनिट, काय काय म्हणणं आहे भाऊ?
हा
म्हणजे जेव्हा आपण जेव्हा ते एक वेळा वेचणी करतात तेव्हा पराठीचं जवळपास पन्नास टक्के झाड हिरवं असते.
हम्म हम्म
मग जेव्हा ते पराठी क्रश होते तेव्हा इथे हिरवळीचं खत बनते
हम्म हम्म हम्म.
हो.
आणि ते पराठीसाठी शेणखतासारखंच कारागीर राहते किंवा आपण म्हणू शकतो शेणखतापेक्षाही थोडंसं जास्त राहते.
अच्छा.
कारण की बरेचसं झाड समजा किण्वन क्रिया होते, जीवाणूंची संख्या वाढते, शेत शेतातले अवशेष सडतात, उन्हाळाभर भरपूर वेळ असते, एखादा पाऊस येते त्यामुळे जरा जास्त सडवा येते, त्यात त्याचा
हम्म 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 हम्म.
एक एका एकरात जर या अंतरावर आपण पराठी लावली, कापूस वेचल्यानंतर जर रोटावेटर मारलं तसं म्हणा का आपण निदान दहा बंड्या खत एका एकरात देऊन राहिलो शेणखत,
जरासा जास्त येतो. हम्म एका एकरात देऊन राहिलो हिरवळ.
वा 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 वा.
हा हे याचा हिशोब आहे. तर
त्यामुळे इकडे रासायनिक खताची गरज आपोआपच कमी होत आहे.
म्हणूनच बघा, हिंदुस्थानामध्ये फक्त सहा क्विंटलचा ऑल ओव्हर इंडिया पाच ते सहा क्विंटलचाच ॲव्हरेज आहे आणि हे कोरडवाहूमध्ये वीस क्विंटल
बरोबर
हो.
घेणं म्हणजे खूपच अप्रतिम आहे. आणि मी पण हा शा शेत पाहून माझाच अं, डोकं काम नाही करत आहे असं बोलू शकतो मी.
नाही, मी
<laughs> इतका चांगला.
कापूस वेचायचं कारण
यासाठी बरेच दिवसाची त्यांची रिसर्च आहे.
मी
म्हणजे मी स्वतः दुकान जरी चालवतो पण मी खरोखर त्यांच्याकडून खूप सारे शिकण्यासारखं आहे, कारण की जे रिसर्च आहे ते अभ्यास
हा हा हा. हम्म,
शिकण्यासारखं आहे आहे.
अभ्यासू अभ्यासू शेती करतात.
शेतकऱ्यांना असं करावं, माझं मत आहे, शेतकऱ्यांना असं करावं तर तो कुठेतरी वाचल.
म्हणजे ते पारंपरिक शेतीला कुठंतरी मागं ठेवून ते कुठंतरी अभ्यासू आणि एक आधुनिक पद्धत अवलंबतात.
हा
म्हणजे जसं आता टोपणीला आता शेतीचं असं झालं की लेबर खर्च खूप वाढला.
हा
हम्म.
मिनिमम शंभर टक्के उत्पादनातलं जवळपास पंचेचाळीस टक्के हा लेबर घेऊन जातो तुमच्या शेतातला.
हा एकदम बरोबर आहे.
त्यात त्यांची उपलब्धता वेळेवर नसते.
नाही नाही
आज कृषी यांत्रिकीकरणामुळे ची जोड त्यांनी सोबत घेतल्यामुळे त्यांचा खर्च जो लेबरचा खर्च आहे तो पंचेचाळीस टक्क्यावरून आज पंधरा टक्क्यावर आला.
बिलकुल.
तीस टक्के तुमचे तशाच बचावले.
म्हणजे आता हे आम्हाला आता हे सर्व आम्ही शेतकरी आहोत,
हम्म, हम्म.
हो
तर ट्रॅक्टर माझाच होता
हम्म, हम्म.
हा हा
काय, आणि आमचे दिवाणजी आहेत
हा
हम्म, हम्म.
हे ट्रॅक्टर चालवायचे, तीन माणसं मागं ते ड्रिल मशीन धरून असायचे.
हा अच्छा
यांना एका एकराला फक्त पाचशे रुपये चार्ज करण्यात आला. अडीच फुटावर पेराचा पाच पाकिट टाकायचा,
तर आणि तुम्ही
अच्छा.
सऱ्या पाळायचं काम नाही पडलं.
एका दिवसात तुम्ही एका दिवसात किती एकर शेत पेरून टाकता?
ते माणसं एका दिवस दहा बारा एकर कशी पेरतात
अरे वा.
एका दिवसात दहा बारा
आरामशी. हो हो हो
दहा बारा
एकर बारा एकर शेत होते.
हो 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 काय मशीन घेऊन चालणंच आहे मागं फक्त.
अरे वा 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 वा.
त्याचा व्हिडिओ आहे, मी दाखवतो तुम्हाला.
आणि शेती यांत्रिकीकरण आपण जसं म्हणून राहिलो तर मग खूपच मोठे यंत्र पाहिजे होत बा, असं काहीच
हा
असं काहीच
हा असं
नाही त्यात.
नाही आहे.
काहीच नाही, असं काहीच नाही.
एक ट्रॅक्टर, एक टोकन यंत्र,
हा टोकन यंत्र
हम्म, हम्म, हम्म.
हे पेरणीची पद इथून पेरणीचे यांत्रिकीकरण संपलं.
आणि माणसांना तसंच देऊन दिलं होतं बा, चार माणसं आहे तर तुम्ही शंभर शंभर रुपये एकर,
संपलं.
हा
हम्म, हम्म.
म्हणजे चारशे रुपये तुम्ही घ्या
हा
तुम्ही घ्या.
आणि माझ्या ट्रॅक्टरमध्ये शंभर रुपयाचं डिझेल टाका.
हो
पाचशे रुपये एकराप्रमाणे सरांनी चार्ज करण्यात आला आणि फक्त पेरायचा खर्च एकरी पाचशे रुपये आला.
हा म्हणजे
अरे वा.
हो,
एका एकराला फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
पाचशे रुपये खर्च,
सऱ्या पाळाचं काम नाही, बाया
आणि टोपणी
हा हा हा
नाही, काही नाही.
पद्धतीने जर एकरी पाच पाकिट जर आपण टोपतो म्हटलं
हम्म.
हजार
तर
हा हा
रुपयाला.
एका एकराला तीनशे रुपये पाकिट चार्ज करतात आजचा लेबर.
अच्छा.
तीनशे रुपये, तीन पाचशे पंधराशे रुपये,
सऱ्या
हा पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये एकरी.
सऱ्या पाळणं वेगळं,
सऱ्या पाळणा वेगळं, हे
सऱ्या पाडणं वेगळं, एक हजार
सहाशे रुपये एकर.
पाचशे रुपये वेगळं, ते पाचशे सहाशे रुपये, सहाशे
पाचशे रुपये सऱ्या पाडा.
म्हणजे त्याचं जर गणित केलं तर किती रुपये होऊन राहिले?
रुपये एकरी. सहा पंच तीस, समजा एका एकराला सहाशे रुपये सरी सरी ओरंब्याचा खर्च आणि पंधराशे रुपये टोपणीचा खर्च, एकवीसशे रुपये एकरी कुठे आणि पाचशे रुपये एकरी कुठे,
हा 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 हा
खूप फरक
इथेच
म्हणजे पहा बरं किती फरक,
आहे.
डिफरन्स येऊन राहिला. सोळाशे रुपये इथे बचवून राहिला.
किती फरक. म्हणजे सुरुवातच पासूनच कमी खर्च लागून राहिला.
खर्च कमी खर्च कमी खर्च.